हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. पंचवीस जुलैपासून श्रावण महिन्याला सुरुवात होते आहे. श्रावण महिन्यात आपल्याला बऱ्याच सेवा करायच्या आहेत आणि भगवान शंकरांच्या कोणत्या सेवा करायच्या आहेत त्यावर सुद्धा आपल्या चॅनलवर व्हिडिओ आलाय. परंतु आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. आज मी तुम्हाला भगवान शंकरांची अतिशय प्रभावी आणि आवडती सेवा सांगणार आहे, ती म्हणजे रुद्राभिषेक. ही सेवा जो कोणी करतो त्याच्या घरातले नव्वद टक्के प्रॉब्लेम हे दूर होत असतात. म्हणजे तुमच्या घरात जी काही समस्या असेल, कुठलीही समस्या असो, ती दूर होणार आहे आणि तुम्हाला त्यातून मुक्ती मिळणार आहे आणि तुमच्या घरात सगळ्या काही गोष्टी चांगल्या होणार आहेत. तर आपल्याला संपूर्ण श्रावण महिना किंवा श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी आपल्याला हा रुद्राभिषेक करायचा आहे. कमीत कमी महिलांनी तरी हा व्हिडिओ बघ, म्हणजे महिलांना तरी हा अभिषेक करता येणार आहे. तसं तर पुरुष सुद्धा हा अभिषेक करू शकतात, परंतु पुरुषांना तेवढा वेळ मिळत नाही, म्हणून महिलांनी तरी हा अभिषेक करायचा आहे. तर हा अभिषेक कसा करायचा आहे यावर मी आज तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. भगवान शंकर हे सांब सदाशिव आहेत. भक्तांच्या हाकेला ते त्वरितच धावून येतात, परंतु आपल्याला त्यांची सेवा करणं खूप गरजेचं असतं. जेव्हा आपण भगवान शंकरांची सेवा करतो त्यानंतर ते आपल्याला भरभरून देत असतात, आपल्याला त्यांचे आशीर्वाद मिळत असतात. म्हणून आपल्याला सगळ्यांना हा महादेवांचे पिंडी रुद्राभिषेक करायचा आहे. तर सगळ्यात आधी महत्त्वाचा प्रश्न म्हणजे रुद्राभिषेक का करावा? रुद्राभिषेक याच्यासाठी करायचा असतो की आपल्या आयुष्यातले दुःख संकट दूर व्हावे. आता बऱ्याच घरांमध्ये बघा अशा गोष्टी होत असतात की म्हणजे घरात नवरा बायकोचं रिलेशन चांगलं आहे, पण कधी कधी असं होतं की म्हणजे मधून मधून त्यांचे वादविवाद होत असतात किंवा सासू सुनांचं पटत नाही, घरात कटकटी सुरू असतात. किंवा बघा काही वेळेला काय होतं, म्हणजे मला यावर सुद्धा कमेंट आलेले आहेत की म्हणजे ताई ज्या दिवशी गणेश चतुर्थी असते किंवा अमावस्या असते, पौर्णिमा असते, महत्वाचे दिवस असतात, त्याच दिवशी आमच्या घरात वाद होतात. तर या गोष्टी का होत असतात? आपल्या घरात जास्तीत जास्त निगेटिव्हिटी असते म्हणून या गोष्टी होत असतात, किंवा आपल्याला कोणता तरी दोष लागलेला असतो म्हणून या गोष्टी होत असतात. तर यासाठी श्रावण महिन्यात आपल्याला रुद्राभिषेक करायचा असतो. यानंतर बऱ्याच लोकांना दारूचं व्यसन असतं, म्हणजे दारू पिणं आता ठीक आहे, थोडंफार ठीक आहे, परंतु काही लोकांना आहे ना रोजची दारू लागते, म्हणजे दारूशिवाय त्यांना अजिबात होत नाही. सकाळी, दुपारी, सायंकाळी दिवसभर त्यांना दारू हवी असते आणि त्यामुळे काय होतं, पैशांचा खूप मोठं नुकसान होतं आणि घरातली जी करती स्त्री असते तिला सुद्धा त्रास होत असतो. या गोष्टी होत असतात. तर या गोष्टी होऊ नये, म्हणजे त्या माणसाचं दारूचं व्यसन सुटावं यासाठी सुद्धा तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. आणि तुमची मुलं घरात चिडचिड करतात, मुलं तुमचं ऐकत नाही, किंवा कोणाला करणीबाधा झाली, नजरबाधा झाली, काही ना काही गोष्टी तुमच्या घरात उलट सुलट सुरू आहेत. तुम्ही खूप म्हणजे तुम्ही खूप प्रयत्न करत आहात की आपल्या घरात चांगलं व्हावं, तरी सुद्धा वाईटच होत आहे. देवाची तुम्ही सेवा करताय, कुलदेवीची सेवा करताय, कुलदेवताची सेवा करताय, स्वामी समर्थ महाराजांची तुम्ही सेवा करताय, तरी सुद्धा तुमच्यासोबत चुकीच्याच गोष्टी करत आहे, तुमच्या मनासारखं काहीही होत नाही, तर तुम्ही या श्रावण महिन्यात रुद्राभिषेक नक्की करा. लग्न जमत नाही किंवा लग्न जमलेलं तुटून जातं, साखरपुडा मोडतो किंवा बैठक झालेली असते ती सुद्धा मोडते, असं काही ना काही गोष्टी होतात, लग्नात विघ्न येतात, अशा काही ना काही गोष्टी होतात. तर यासाठी सुद्धा रुद्राभिषेक व्हायला पाहिजे. सततचे घरात ऍक्सिडेंट होणे, सतत अकाली मृत्यू होणे कोणाचा ना कोणाचा, अशा गोष्टी घडत असतील. तुमचे काही महत्वाची कामं असतील जे तुम्ही करत आहात, तुम्ही त्याच्यासाठी खूप प्रयत्न करत आहात. कोणाचं बदलीचं काम असतं, कोणाचं प्रमोशनचं काम असतं, कोणाचे काही ना काही म्हणजे नोकरीसाठी कोणी नोकरी शोधत असतं तर नोकरी मिळत नाही, अशा गोष्टी होत असतील तर त्यासाठी सुद्धा तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. तर आता मी तुम्हाला बऱ्याच गोष्टी सांगितल्या, किंवा तुम्हाला दोष लागले, वास्तुदोष, पितृदोष किंवा कुलदेवीचा कोप झालेला आहे, अशा काही गोष्टी झाल्या असतील तरी सुद्धा तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. आता मी तुम्हाला या तुमचे प्रॉब्लेम सांगितले. आता तुम्ही जर रुद्राभिषेक केला तर तुमचे नव्वद टक्के प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहेत, यातून तुम्ही बाहेर पडणार आहात. तर आता सगळ्यात आधी रुद्राभिषेक कसा करायचा. आता रुद्राभिषेक तुम्हाला तुम्ही शुक्रवारपासून सुरू करू शकता. संपूर्ण श्रावण महिना तुम्हाला हा रुद्राभिषेक करायचा आहे. आणि जर तुम्हाला तुम्ही म्हणणार महिनाभर तर या मला शक्य होणार नाही, तर तुम्ही श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी केला तरी सुद्धा चालेल. किंवा तुम्हाला श्रावण महिन्यात मध्ये मध्ये जसं जसा वेळ मिळाला, ज्या ज्या दिवशी तुम्हाला वेळ मिळाला त्या दिवशी तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. तर आता रुद्राभिषेकसाठी तुम्हाला एक ताम्हण लागणार आहे. तांब्याचं एक ताम्हण घ्यायचं आणि त्यात तुम्हाला महादेवाची पिंड ठेवायची. ताम्हण घेत असताना मोठं घ्या, म्हणजे आपल्याला ते तीर्थ तयार करायचं आहे. तर ते तीर्थ तयार करत असताना म्हणजे जे मंत्रस्तोत्र तुम्ही म्हणणार तर ते पाणी खाली पडायला नको, त्या ताम्हणातच पडायला पाहिजे. म्हणून घेताना ताम्हण मोठं घ्या किंवा एखादी मोठी परात असेल तर परात घ्या. आता शिवपिंड ठेवल्यानंतर तुम्हाला जे जे मंत्र मी सांगते ते तुम्हाला म्हणायचे आहेत आणि हे मंत्र तुमच्या लक्षात राहणार नाही, तर त्यामुळे मी तुम्हाला हे सगळे मंत्र स्तोत्र जे काही आहे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. तिथून तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकतात, म्हणजे तुम्हाला काय काय म्हणायचं. आणि सगळे मंत्र स्तोत्र आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहे. नित्यसेवाच्या पुस्तकात आहे कारण ही सेवा आपल्या केंद्रातली आहे. म्हणून मी सगळ्यांना सांगत असते की नित्यसेवा हा ग्रंथ प्रत्येक घरात असायलाच हवा, तर सगळ्यांनी हा ग्रंथ नक्की आणा. तर आता काय करायचं, तुम्ही शिवपिंड ठेवा आणि त्यानंतर तुम्हाला गळती येते बघा, गळती ठेवून द्या. जर तुम्हाला पाणी टाकत करायचं असेल म्हणजे पाण्याने आपल्याला जलाभिषेक करायचा आहे, तर त्यामुळे तुम्ही जर पाणी टाकत आहात तर मंत्र कोण म्हणणार ते तुम्हाला जमणार नाही, दोघं गोष्टी. जर दुसरं कोणी असेल की दुसरा व्यक्ती मंत्र म्हणणार आहे, स्तोत्र म्हणणार आहे आणि तुम्ही पाणी टाकणार आहात तर तुम्हाला शक्य आहे. परंतु तुम्ही एकटेच आहात, तुम्हाला म्हणजे जलाभिषेक पण करायचा आहे आणि तुम्हाला मंत्रस्तोत्र पण म्हणायचे तर तुम्हाला शक्य होणार नाही, म्हणून तुम्ही गळती लावून द्या. गळती लावली तर ऑटोमॅटिक ते पाणी पडत राहील. मोठा तांब्या भरायचा आणि जवळ ठेवायचा, जसं जसं गळतीतलं पाणी संपलं ते टाकत जायचं आणि गळतीची धार थोडी कमी ठेवायची, जास्त ठेवू नका, म्हणजे तुम्हाला ते पाणी पुरेल, नाही तर मग काय होईल तुमचं पाणी संपून जाईल. गळती लावायची आणि त्यानंतर तुम्हाला एक एक मंत्र म्हणायचा आहे. सगळ्यात आधी गणपती अथर्व शीर्षम, आपण कुठल्याही गोष्टीची सुरुवात करतो तर गणपती बाप्पांनीच करतो आणि गणपती बाप्पा हे महादेवांचे पुत्र आहेत, म्हणून आपल्याला आधी गणपती अथर्व शीर्षम म्हणायचं आहे. गणपती अथर्व शीर्षम तुम्हाला एक वेळा म्हणायचं आहे, म्हणजे स्टार्टिंग पासून म्हणायचं आणि फलश्रुती सहित म्हणायचं. गणपती अथर्व शीर्षम म्हणून झाल्यानंतर शिवमहिम्न स्तोत्र आहे, त्यात शिवमहिम्न स्तोत्र संस्कृतमध्ये सुद्धा आहे, मराठीत सुद्धा आहे, म्हणजे प्राकृतमध्ये. तर तुम्ही जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही प्राकृतमध्ये सुद्धा म्हणू शकता. हे पण तुम्हाला एक वेळा म्हणायचं आहे. आणि त्यानंतर रामरक्षा स्तोत्र, रामरक्षा स्तोत्र पण तुम्हाला एक वेळा म्हणायचं आहे. रामरक्षा स्तोत्र नऊ ओव्यांपर्यंत म्हणायचं आहे. आणि रुद्राध्याय, त्यात चमक आहे, नमक आहे, सगळं संपूर्ण म्हणायचं आहे. ते पण संस्कृतमध्ये आहे, मराठीत सुद्धा आहे, तर तुम्ही मराठीत म्हणू शकता जर तुम्हाला संस्कृतमध्ये शक्य नसेल. यानंतर शिवकवच एक वेळा म्हणायचं आहे आणि शिव गायत्री मंत्र हा अकरा वेळा म्हणायचा आहे. महामृत्युंजय मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. अमृत संजीवनी मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे आणि संजीवनी मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. लक्ष ठेवून ऐका, संजीवनी मंत्र वेगळा आहे आणि अमृत संजीवनी मंत्र वेगळा आहे. दोघं मंत्र अकरा अकरा वेळा तुम्हाला म्हणायचे आहे. कालभैरवाष्टक भगवान शंकरांची अतिशय प्रभावशाली सेवा, कालभैरवाष्टक तुम्हाला एक वेळा म्हणायचं आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला ते जे तीर्थ तयार होणार आहे खाली, तर ते तीर्थ तुम्हाला एका भांड्यात काढायचं आहे आणि घरातले जेवढे तुमचे सगळे लोक आहेत घरातले सगळ्यांना तुम्हाला ते तीर्थ द्यायचं आहे प्यायला. आणि आता तुमच्या घरात जर एखादी ज्याला व्यसन आहे दारूचं किंवा बाहेरच्या बाईचं व्यसन असेल तर त्या व्यक्तीला तुम्हाला हे तीर्थ द्यायचं आहे. जेवढे दिवस शक्य असेल तेवढे दिवस द्या. एकदम म्हणजे हे तीर्थ इतकं प्रभावशाली, म्हणजे एखाद्या दारुड्या व्यक्तीला बाहेरचं औषध काम करणार नाही तेवढं हे तीर्थ काम करतं. तर त्याला ते तीर्थ पाजलं तर हळूहळू त्याचं दारूचं व्यसन सुद्धा सुटणार आहे. तुमचे मुलं चिडचिड करत असेल, तुमच्या मुलांना हे तीर्थ तुम्ही देऊ शकता. नवरा बायकोचे तुमचे भांडणं होत असेल, तुम्ही सुद्धा स्वतः हे तीर्थ प्राशन करू शकता. तर या तीर्थाचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. आणि यानंतर जर तुम्हाला शक्य असेल दररोज म्हणजे पूजेची मांडणी करणं तर करू शकता किंवा प्रत्येक सोमवारी तुम्ही करू शकता. म्हणजे रुद्राभिषेक झाल्यानंतर तुम्हाला महादेवाची पिंड तिथून उचलायचे, स्वच्छ पुसायचे आहे आणि पुसल्यानंतर एक पाट घ्यायचा आहे, एक तामण ठेवायचं आहे, एक दुसरं तामण घ्या किंवा तेच घासून घ्या आणि त्याला पुसून घ्या. त्या तामणावर तुम्हाला महादेवांची पिंड ठेवायची. त्यानंतर महादेवांना ज्या ज्या गोष्टी प्रिय आहेत त्या गोष्टी तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. आणि यानंतर बेलपत्र तुम्हाला एकशे आठ बेलपत्र घ्यायचे आहे. एकशे आठ असतील किंवा तुमच्याकडे अकरा, एकवीस, पाच, दहा किंवा एक बेलपत्र असेल तरी सुद्धा तुम्हाला शिव अष्टोत्तर शतनामावली आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहे. तर तिथून तुम्हाला एक एक म्हणजे महादेवांचे एकशे आठ नावं आहेत ते एक बेलपत्र घ्यायचं आणि पालथं घ्यायचं, म्हणजे पालथं तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्याचं जे देठ आहे ते देठ महादेवांकडे ठेवायचं आणि देठ अर्पण करत असताना तुम्हाला त्याचं वरचं जे देठ असतं ते तोडून घ्यायचं आहे. सगळ्यात आधी महादेवांना भस्म लावायचं आहे. बरेच लोक काय करतात, महादेवांना चंदन लावतात, कुंकू लागतात लावतात, हळद कुंकू लावतात. तर असं करू नका, भस्मच घ्यायचा, पांढऱ्या रंगाचा येतो तो.
तर या तीन बोटांमध्ये ओला करायचा आणि ब्रह्मा विष्णू महेश हे तीन बोटं घ्यायचे आणि या तीन बोटांनी महादेवांना भस्म लावायचे. महादेवांना भस्मच लावला जायला पाहिजे. आणि त्यानंतर तुम्हाला ते जे बेलपान आहे ते पालथं व्हायचं. पहिलं नाव घेतलं, बेलपत्र ठेवलं. आता तुमच्याकडे एकच बेलपत्र आहे, दुसरं नाव घ्यायचं, ते बेलपत्र उचलायचं, पुन्हा ठेवायचं. तिसरं नाव घेतलं, ते बेलपत्र उचलायचं, पुन्हा ठेवायचं. अशा पद्धतीने तुम्ही एक बेलपत्र घेऊन एकशे आठ नामावली त्यांची घेऊ शकता. अशा पद्धतीने पूजेची मांडणी करायची, रांगोळी वगैरे साईडला काढायची बस, आणि दिवसभर ती पूजा तुम्हाला तशीच ठेवायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला भगवान शंकरांच्या पिंडीवर रुद्राभिषेक करायचा. हा रुद्राभिषेक करून बघा, तुमच्या घरात तुमचे मुलं म्हणजे हट्टी मुलं असतील, ऐकत नसतील किंवा आजारी व्यक्ती असेल, तुमच्या घरात जी कोणी आजारी व्यक्ती असेल, सतत आजारी पडत असेल, त्यांना तुम्ही तीर्थ बघा महिनाभर ही सेवा तुम्ही करून बघा, किंवा कमीत कमी प्रत्येक सोमवारी किंवा तुम्हाला श्रावण महिन्यात तीस दिवस आहे तर या तीस दिवसात तुम्हाला जेवढे दिवस मिळाले तेवढे दिवस तुम्ही रुद्राभिषेक नक्की करा. अतिशय म्हणजे भगवान शंकराची अतिशय प्रभावशाली आणि आवडती सेवा आहे. तर ही सेवा प्रत्येक महिलांनी नक्की करायची आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मध्ये जर महिलांचे पिरियड्स आले तर मी जसं आधी सांगितलेलं आहे की म्हणजे पिरियड जरी आले ना तुमचे पिरियड सुतक विटाळ काही तरी सुद्धा तुम्ही करू शकता. म्हणजे जेवढे दिवस मिळाले असं काही नाही म्हणजे महिनाभर करायला पाहिजे, जेवढे दिवस मिळाले तेवढे दिवस करा. मध्ये एखादा सोमवार गेला तुमचा तरीही चालेल. म्हणजे श्रावण महिन्यात तुम्ही कधीही कितीही दिवस ही सेवा करू शकता. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.